Shahada नगरपालिका सार्वत्रिक निवडणुका जाहीर झालेल्या आहे. त्या अनुषंगाने आज चौदा नोव्हेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शहादा नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आपला नगराध्यक्षपदाचा फॉर्म त्या ठिकाणी जमा केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने एक तरुण सुशिक्षित अल्पसंख्याक समाजाचा एक तरुण चेहरा देण्याचा आम्ही ह्या शहराला प्रयत्न केलेला आहे. श्री Maksood Khatik असं त्यांचं नाव आहे. Maksood Khatik हे ह्या शहादा शहरात सुपरिचित असून त्यांची ओळख एक सुशिक सुशिक्षित सुसंस्कृत अशा एका तरुणाची म्हणून आहे. समाजकार्यात त्यांनी कायम आपलं योगदान ह्या शहादा शहराला दिलेलं आहे. मला विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं ज्या पद्धतीनं एका तरुणाला, एका सुशिक्षित तरुणाला हा ही एक संधी दिलेली आहे, निश्चितच अजितदादांचा विचार या शहादा शहरामध्ये आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत. ज्या पद्धतीनं अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामधील अनेक शहरं, अनेक नगरपालिका त्यांनी नावारूपाला आणल्या, त्या नगरपालिकांचा कायापालट केला. पिंपरी चिंचवड महानगरपालिका असो, पुणे महानगरपालिका असो, आणि नगरपालिकांचं जर मॉडेल एखादं बघायचं असेल तर ती बारामती मॉडेल आपण ज्याला म्हणतो ते बारामती असो, अशा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून अनेक नगरपालिकांचा विकास करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं केलेलं आहे. त्यामुळं आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये, त्याचप्रमाणे जिल्ह्यामध्ये भरत भाऊसाहेब गावित यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आम्ही शहरात विधानसभेमध्ये शहाद्यामध्ये Mohanbhau Shewale असतील, आमचे शहराध्यक्ष Surendra Kuwar असतील, त्याचप्रमाणे नुकतेच आमचे प्रवेश केलेले वाजिद सय्यद असतील, आमचे जुने सहकारी गुड्डूभाई असतील, अशा अनेक सहकाऱ्यांच्या माध्यमातून जलसिंग दादा पावरा ज्येष्ठ सर्व मंडळी आहेत, आमचे मागील कालखंडातले नगरसेवक इक्बाल भाई आहेत, या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी Maksood Khatik विजयी होतील असा एक विश्वास आम्हाला या ठिकाणी आहे. आणि सर्वसामान्य जनता हे एका सर्वसामान्य व्यक्तीच्या मागे उभे राहते की नाही आणि यांना हे करते की नाही याचा आम्हाला विश्वास आहे. निश्चितच या शहाद्याची सर्वसामान्य जनता या माझ्या सर्वसामान्य उमेदवाराच्या मागे उभे राहील असा विश्वास व्यक्त करतो.
आता नगरसेवकासाठी किती हे आपण फॉर्म भरले?
आतापर्यंत किती उमेदवारांनी फॉर्म भरले आणि येत्या दिवसात किती उमेदवार येत असतात?
हे बघा, थोडीशी प्रक्रिया धीमी असल्यामुळं, तर चेकिंग वगैरेला वेळ जात असल्यामुळे त्या ठिकाणी आजच्या दिवसभरामध्ये आमचे दहा पंधरा फॉर्म भरले जातील असा आम्ही विश्वास व्यक्त करतो. आमची सत्तावीस पैकी एकोणतीस नगरसेवकांपैकी जवळपास सत्तावीस ठिकाणी फॉर्म आमचे जमा होतील असा मला विश्वास आहे. सोमवारपर्यंत त्याची मुदत आहे, परंतु आज आम्ही या आजच्या दिवशी नगराध्यक्षांचा फॉर्म भरलेला आहे आणि मला विश्वास वाटतो की या नगरपालिकेमध्ये शहादेकर निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला कौल देतील.
दादा, युती का झाली नाही?
आम्ही युतीचे अनेक प्रयत्न केलेले होते, आमच्या बोलचं बोलणं पण सुरू होतं, मात्र कुठे ना कुठं नगरपालिकेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, कार्यकर्त्यांना न्याय द्यावा लागत असतो. त्याच्यामुळं अनेक वार्डांमध्ये त्या ठिकाणी अनेक इच्छुक असल्यामुळं त्या ठिकाणी बऱ्याच पक्षांना आपल्या आपल्या नाते कार्यकर्त्यांना नाराज करणं शक्य नव्हतं. त्याच्यामुळं त्या ठिकाणी ही अशा प्रकारची युती होणं थोडंसं अवघड होतं, त्याच्यामुळेच युती झालेली नाहीये.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.